सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस मला वाटतं शनिवार हा प्रथमतः आलेला आहे. मी माझ्या सत्तावीस वर्षामध्ये शनिवार हा पहिलाच दिवस आलेला आहे आज आणि शनिवारी हे शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. तर असो, शासनाच्या नियमाप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासनाच्या सूचनेनुसार आपल्याला सर्वांना पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं ही दिले जातात. आणि दुसरा प्रश्न असा आहे, आज शैक्षणिक वर्षाची सुरुवात, वर्षाचा पहिला दिवस आणि आजच्या पहिल्या दिवशी जे नवगत विद्यार्थी असतात ज्यांचा नवीन प्रवेश आपल्या विद्यालयामध्ये होतो, अशा सर्व विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन आपण नवगतांचा सत्कार करतो आणि सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार आणि स्वागत होतो. आपण सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि स्वागत केलेलं आहे. आणि शासनाच्या सूचनेनुसार पूर्वी शाळा उघडेल, शाळा सुरुवात होईल, पुस्तकं उशिराने यायची, अभ्यासाला उशिराने सुरुवात व्हायची, पण आता तसं नाही. शासनाच्या गाईडलाईननुसार पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तकं हातात दिली गेली पाहिजे आणि पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना अध्ययन अध्यापनाचं काम हे सुरू झालं पाहिजे. आणि शासनाच्या नियमानुसार, शासनाच्या सूचनेनुसार, आदेशान्वये आज आपण पहिल्या दिवशी आज तुम्हाला पुस्तकही दिलेली आहेत आणि पहिल्या दिवसापासून अध्ययन अध्यापनाचं काम हे पहिल्या दिवसापासून सुरू होईल. म्हणजे शासनाची एवढी योजना चांगली आहे आणि त्या योजनेमध्ये शासनाचा एकच उद्देश आहे की माझ्या राज्यातला विद्यार्थी हा घडला गेला पाहिजे. जेणेकरून आपण पाहतोय की इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पहिल्या दिवशी गणवेशामध्ये, बुटांमध्ये टॉय वगैरे लावून ते विद्यार्थी जात असतात. आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, कदाचित तुमच्याकडेही गणवेश होता सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांकडे, पण तो कदाचित तो फाटला असावा, तो गणवेश लहान झाला, तो तुम्ही मोठे झाले, म्हणजे अंतर पडलं तुमच्यामध्ये, कपड्यामध्ये आणि तुमच्यामध्ये, कदाचित तसंही असावं म्हणून तुम्ही का आज गणवेशात आले नसावे. पण सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, सर्वांनी गणवेशातच यायचं आहे. विद्यालयामध्ये पाचवीला बरेच विद्यार्थी प्रवेशित झाले, सहावीलाही झाला, सातवीला झाला, दहावीला झाले. अजून कोणी असेल पाचवीला प्रवेशित होणारा, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीला प्रवेशित होणारे, अशा विद्यार्थ्यांना आपल्याकडे ऑफिसमध्ये तुमच्या वर्ग शिक्षकांकडे जरी आणलं तरी आपण त्यांना प्रवेशित करून घेऊ. शासनाच्या अनेक योजना आहेत. शासनाने पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत आता त्याचं नाव बदललंय, प्रधानमंत्री पोषक पोषण आहार. तर अशा पद्धतीने आता शासनाच्या माध्यमातून पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना एक वेळचं जेवण दिलं जातं, भोजन दिलं जातं, तेही आपल्या विद्यालयामध्ये दिलं जातं. त्याचप्रमाणे शासनाची योजना होती सगळ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं, सगळ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं दिली गेली. म्हणजे शासनाच्या ज्याही काही योजना आहेत या योजना शिक्षण डिपार्टमेंटसाठी, शिक्षण विभागासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि फायद्याच्या आहेत. पहिली ते आठवी मोफत पुस्तके, पहिली ते आठवी मोफत जेवण एका वेळचं. तसंच एवढंच नाही, एवढ्यावर शासन थांबलेलं नाही. पाचवी ते दहावीच्या एस टी कॅटेगरीतील मुलांना सुवर्ण महोत्सव शिष्यवृत्ती भेटते. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना पंधराशे रुपये भेटतात, आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार रुपये भेटतात. एस टी कॅटेगरीमध्ये भिल्ल असेल, ठाकूर असेल, कोळी असेल, मावशी असेल, पावरा असेल, अन्य एस टी कॅटेगरीमध्ये येणारे जेवढे जेवढ्या जाती आहेत तेवढ्या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी हा सुवर्ण महोत्सवाचा लाभ भेटतो. एस टी कॅटेगरीच्या मुलींसाठी, पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी महात्मा ज्योती महात्मा सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुलेंच्या नावाने शिष्यवृत्ती भेटते पाचवी पाचवी ते दहावीच्या एस सी मुलींसाठी. तर अशा या मुलींसाठी तसेच अस्वच्छ कामगारांच्या पाल्यांना देखील शिष्यवृत्ती दिली जाते. त्याचप्रमाणे इव्हन एवढंच नाही, ओबीसी ज्या मुली आहेत, ओबीसी गटातील सर्व मुली, उत्पन्नाची अट नाही त्याला, हा ओबीसी गटातील सर्व मुलींना देखील सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती दिली जाते. तिचाही प्रस्ताव आपण शाळेमार्फत दरवर्षी पाठवतो. इव्हन एवढंच नाही तर प्रत्येक वर्गातून दोन विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती पुरस्कार प्राप्त होतो. तेही सर दर दरवर्षी त्याच्यात मात्र एक आहे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दिली जाते, एस सी आणि एस टीच्या मुलांना. त्याच्यानंतर अजून आपल्या विद्यालयामध्ये पाचवी आणि पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा होते, त्याच्यात जर तुम्ही क्वालिफाय झाला त्याच्यातही शिष्यवृत्ती भेटते. त्याचप्रमाणे आपण ज्यांचं उत्पन्न दीड लाखाच्या आत आहे अशा विद्यार्थ्यांना आपण राष्ट्रीय आर्थिक दृष्ट्या मागासलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, म्हणजे तिला आपण शॉर्टकटमध्ये एन एम एम एस म्हणतो, अशी परीक्षा म्हणतो. त्या परीक्षेला जर तुम्ही प्रविष्ट झालात आणि परीक्षा प्रविष्ट झाल्यानंतर देखील त्या ठिकाणी देखील पात्र झालात आणि जरी पास झालात तरी देखील शिष्यवृत्ती मिळत असते. म्हणजे आपल्याला अशा अनेक प्रकारच्या शिष्यवृत्त्या भेटतात. आणि मित्रांनो, झाली दुसरी बाब, आपल्या जीवनाचा टर्निंग पॉइंट म्हणजे विद्यार्थी जीवनाचा टर्निंग पॉइंट म्हणजे आपण दहावीमध्ये प्रवेशित होतो त्यावेळेस आई वडील पालक सगळ्यांना चिंता असते, नातेवाईकांना देखील चिंता असते आणि त्या चिंतेमध्ये सगळे असतात. वर्षभर पालकही पोझिशनमध्ये असतात, विद्यार्थी अभ्यास करतात, टेन्शन घेतात, पण तीही आपल्या विद्यालयामध्ये शैक्षणिक गुणवत्ता ही जशीच्या तशी टिकून राहिलेली आहे. तुम्हाला सांगतो, सांगायला आनंद वाटतो मला देखील, माझ्या सर्व सहकाऱ्यांना देखील, की आपल्या विद्यालयातून यावर्षी प्रथम क्रमांकाने येणाऱ्या विद्यार्थ्यास विद्यार्थ्यास आणि विद्यार्थिनीस म्हणजे चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के आणि एका मुलाला चौ एका मुलीला चौऱ्याण्णव टक्के अशा प्रकारे आणि दोघं विद्यार्थी केंद्रामध्ये प्रथम आले आहेत. म्हणजे आपली केंद्रामध्ये प्रथम येण्याची जी परंपरा आहे ती जशी तशी टिकून आहे. हा, म्हणजे गुणवत्तेच्या बाबतीमध्ये देखील आपण मागे नाही, गुणवत्ता देखील आपल्याकडे चांगली आहे, म्हणून बरेच विद्यार्थी दहावीला आपल्याकडे प्रवेशित होतात.